वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हा परिषद सदस्य श्री संजय भाऊ बावणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ मीनाताई संजय बावणे, जिल्हा परिषद सदस्या, अकोला जिल्हा परिषद. वाढदिवसानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन. गायक लुकमान ताज आणि गायिका रंजिता जंजाळ यांचा सदाबहार गाण्याचा कार्यक्रम. लुकमान ताज की सुनहरी शाम, संजय भाऊ बावणे के नाम. वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हा परिषद सदस्य संजय भाऊ बावणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भीमकिरण दामोदर, संतोष दामोदर. वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हा परिषद सदस्य श्री संजय भाऊ बावणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ वैशाली कुसके, सरपंच, ग्रामपंचायत हाता. श्री नितीन दामोदर, उपसरपंच, ग्रामपंचायत हाता. सौ कविता मनसुटे, माजी सरपंच, ग्रामपंचायत हाता. वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय संजय भाऊ बावणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान तसेच रक्त आणि डोळे तपासणी शिबिराचे आयोजन. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सकाळी नऊ ते दुपारी चार पर्यंत. स्थळ नवीन प्राथमिक उपकेंद्र इमारत, हाता. MCN news मराठी बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क भीमकिरण दामोदर, हाता परिसर. संपर्क सत्याहत्तर वीस पंच्याण्णव तेवीस शहाण्णव.